सोलापुरातील लष्कर भागात घरगुती LPG gas गळतीमुळे एकाच कुटुंबातील 5 जण बेशुद्ध पडले. यात 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेत 2 चिमुकल्या मुलांसह आजीचा समावेश आहे. इतर दोघांवर उपचार सुरू आहेत. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून गॅस गळतीमुळे कार्बन डायऑक्साईड वाढल्याने फुफ्फुस निकामी झाल्याचा अंदाज व्यक्त होतोय.
सोलापुरातील लष्कर भागात शनिवारी मध्यरात्री एका घरात LPG gas गळती झाल्याने बलरामवाले कुटुंबातील 5 सदस्य अत्यवस्थ झालेत. या दुर्घटनेत 6 वर्षीय हर्ष बलरामवाले व 4 वर्षीय अक्षरा बलरामवाले आणि 60 वर्षीय विमल मोहनसिंग बलरामवाले यांचा मृत्यू झालाय. गॅस गळतीमुळे शरीरात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढून फुफ्फुस निकामी झाल्याने हे घडले असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. उर्वरित 40 वर्षीय युवराज मोहनसिंग बलरामवाले आणि 35 वर्षीय रंजना युवराज बलरामवाले यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, मात्र एकाची स्थिती गंभीर आहे. सदर बाजार पोलीस स्टेशनचे अधिकारी या घटनेचा तपास करत असून स्थानिकांना गॅस सुरक्षेबाबत सावधानता बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
काल रविवारी दुपारी 1 वाजताच्या सुमारास आमच्या हॉस्पिटलच्या बाजूला असलेल्या लोधी गल्लीमध्ये बलरामवाले फॅमिलीतून हे 5 पेशंट्स ॲडमिट झालेले आहेत. हे 5 पेशंट्स दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान ॲडमिट झाले. त्यातला 6 वर्षाचा मुलगा हर्ष राम बलरामवाले हा फार अत्यवस्थ होता, बेशुद्ध होता, त्याचा श्वास कमी होता, शरीरामधली ऑक्सिजनची लेवल खूप कमी झालेली होती आणि सारखा त्याला खोकला येत होता. आणि त्याच्याचबरोबर अक्षरा राम बलरामवाले ही 4 वर्षांची मुलगी ही सुद्धा जवळजवळ त्याच कंडिशनमध्ये होती. त्या दोघांना पेडियाट्रिक डिपार्टमेंटने ताबडतोब ॲडमिट केलं. लहान मुलांचा विभाग ICU येथे बी ब्लॉकला आणि प्रगत वैद्यकीय शास्त्र दृष्टिकोनातून सर्व जे काय प्रमाण रुग्ण ट्रीटमेंट असते ती सगळ्यात त्यांना देण्यात आलेली आहे. त्यांना ताबडतोब ऑक्सिजन पुरवठा करून त्यांच्या श्वासनलिकेमध्ये नळी घालून त्यांना व्हेंटिलेटरवर घेण्यात आलं आणि त्याच्या अनुषंगाने इतर जी काय औषध व्यवस्था असते ती सर्व त्यांना देण्यात आली. पण दुर्दैवाने रात्री 7:30ला आणि 8:30ला ही दोन्ही मुलं त्यांची फायटिंग कॅपॅसिटी फार कमी असल्यामुळे ती दुर्दैवाने एक्सपायर झालेली आहेत. आणि ए ब्लॉक इथे मेडिसिनच्या ICUमध्ये युवराज बलरामवाले वय वर्षे 40, रंजना बलरामवाले वय वर्षे 35 आणि विमल बलरामवाले वय वर्षे 60 हे सगळे ॲडमिट झाले. त्याच सुमारास काल दुपारी अंदाजे 1:15च्या सुमारास त्यास विभाग प्रमुख मेडिसिनचे डॉक्टर दडके आणि त्यांच्या टीमने ताबडतोब पाहिलं. त्यातली विमल बलरामवाले आणि रंजना बलरामवाले यांची कंडिशन पण फारच सिरियस होती. त्या दोघी अत्यवस्थ होत्या, त्या दोघी बेशुद्ध होत्या, त्यांच्या शरीरामध्ये ऑक्सिजनची मात्रा खूप कमी होती आणि त्यांचा ब्लड प्रेशर तपासणी केल्याने ते लागत नव्हता आणि हीच स्थिती त्या दोन्ही बालकांची सुद्धा होती, त्यांचंही ब्लड प्रेशर लागत नव्हतं. तर मॉडर्न मेडिसिनच्या ट्रीटमेंटच्या दृष्टिकोनातून त्या सगळ्यांना लगेचच ICUमध्ये ॲडमिट करण्यात आलं. सगळ्यांना योग्य ती स्टँडर्ड ट्रीटमेंट देण्यात आली, देण्यात येत आहे. सगळ्यांच्या रक्त तपासणीमध्ये कार्बन मोनॉक्साईडचं थोडं प्रमाण असू शकेल असं वाटतं. कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यांच्या श्वासनलिकेतून खूप जास्त प्रमाणात फेस येतोय, सिक्रेशन्स येत आहेत. त्या अर्थी त्यांच्या फुफ्फुसांना फार मोठी इजा झालेली आहे. सगळ्यांचे एक्सरे दोन्हीकडे खूप जास्त प्रमाणात ARDS म्हणजे दोन्हीकडे न्युमोनियाचं खूप जास्त प्रमाण, म्हणजे व्हाईट लंग म्हणजे फुफ्फुसं त्यांची बऱ्यापैकी निकामी झालेली आहेत दुर्दैवाने असं दिसून येतं. आणि सर्व प्रकारची योग्य ती ट्रीटमेंट आमच्या डॉक्टरांनी घेतलेली आहे, चालूच आहे. दुर्दैवाने आज सकाळी विमल बलराम वाले यांची तब्येत खूप खालावली. सर्व काही प्रमाण ट्रीटमेंट देऊन, सर्व काही उपचार करून सुद्धा त्यांनी उपचारास प्रतिसाद दिला नाही आणि दुर्दैवाने त्यांचंही आज सकाळी 9 वाजता निधन झालं.